नमस्कार मैत्रिणींनो, आज आता आपण एक ही पेन्सिल केस या अशा पद्धतीने आणि एक चष्म्याची केस, ॲक्च्युली आहे दोन्ही सेमच, थोडी लांब झाली ना की त्याला पेन्सिल केस किंवा गॉगल केस म्हणून उपयोग करायचा मोठ्या साईज, आणि लहान साईज असलं तर असं चष्मा ठेवायला त्याचा छान उपयोग होतो. आणि ह्याच्यात आपण स्पंजचा वापर केलेला आहे, ठीक आहे. आणि मॅचिंगचं शक्यतो आता ह्याच्या आतमध्ये बघा तुम्ही, ह्याच्यात मी मॅचिंग ह्याच्याशी चेनला किंवा ह्याला मॅचिंग होईल असं आतमध्ये लायनिंग लावायचं आहे. आणि हे करायला अतिशय सोपं आहे, खूप थोडंसं कापड लागतं, मात्र करायला सफाई पाहिजे हातामध्ये, तर छान होईल. ह्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. ही दोन कापडं आपण घेतलेली आहेत, दाखवते तुम्हाला. हे हिरवं कापड मी घेतलेलं आहे प्रिंटेड, हे याचं मेजरमेंट आहे सात इंच बाय सात इंच, आणि तेवढंच आपण अस्तर घेतले हिरव्या रंगाचं सात इंच बाय सात इंच. एक स्पंजचा अगदी पातळ स्पंज असतो ना, त्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो ह्याच्यापेक्षा मोठाच घ्यायचा नेहमी, म्हणजे जेव्हा आपण क्विल्ट क्विल्टपेक्षा सगळीकडनं जोडतो त्यावेळी ते मागे पुढे जरा होतं. आणि एक हे पांढरं कापड एक आणखीन लागेल, कारण की हे स्पंजवरती ठेवून आपण मशीनवर शिवत नसतो, ह्याच्या खाली एक साधं कापड ठेवून ह्याला चारीकडनं जोडायचं आहे. नंतर एक आपल्याला चेन लागेल, ही भरपूर मोठी चेन घेतली जी मीटरप्रमाणे मिळते. आता ही किती मेजरमेंट घ्यायचं, तर हे इथे ठेवायचं एका टोकावरती आणि हे असं फिरवून बघायचं साधारण आपल्याला किती लागेल बॉ हे असं, आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं. तर हे आता तीन बाजू आहेत ना, तर सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, एकवीसपेक्षाही थोडीशी मोठी घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर एक आपल्याला हे रनर लागणार आहे आणि थोड्या टाचण्या, जेव्हा आपण ह्याला चारीकडनं स्टिच करू त्यावेळी आपल्याला टाचण्या लागतील. तर एवढ्या ह्याच्यातनं आपलं एक छानपैकी अशी पेन्सिल केस किंवा चष्म्याची केस आपली तयार होईल. आता हे बघा, आपलं सगळीकडनं जोडून झालेलं आहे. तर जास्तीचं कापड आणि हा जो स्पंज आहे हा आपल्याला चारीकडनं कापून घ्यायचा आहे. सगळीकडनं एकसारखं करून घेतल्यानंतर हे जे आपलं मूळ अस्तर आहे त्याच्यावरती हे बरोबर ठेवायचं, याला असं फोल्ड करायचं आणि इथे आपल्याला थोडंसं गोलाईमध्ये कापायचं आहे किंचित. त्याच्यासाठी अगदी काही मोठे मेजरमेंट्स घ्यायची गरज नाही आहे. आपलं आपण अंदाजाने असं जरासं कापलं ना तरीसुद्धा काही फरक नाही पडत. हे जरासं ह्याला आकार द्यायचा आणि अगदीच तुम्हाला खूप जास्त परफेक्शन हवं असलं तर काय करायचं, एखादी वाटी किंवा काहीतरी ठेवा आणि त्याच्याने आकार करा. तर हा आपला आकार तयार झालेला आहे. ठीक आहे. आता ही जी आपण मोठी चेन घेतलेली होती झिपर, याला हे अर्ध्यातनं पूर्णच्या पूर्ण उघडायचं. आता तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यात आपल्याला हा एवढा अर्धा भागच वापरला जाणार आहे. मग आता ह्या उरलेल्या अर्ध्या भागाचं काय करायचं, तर हे सुद्धा अशाच प्रकारची दुसरी हिरव्याला मॅचिंग होणार अशी मी कुठली तरी पाऊच किंवा असं काहीतरी तयार करणार. हे कधी फुकट जात नाही, लक्षात घ्यायचं. आता हे ठेवल्यानंतर, हे झाल्यानंतर काय करायचं, हे कापड बाजूला करायचं, याची आत्ता आवश्यकता नाही. ही झिपर खाली येईल, हा जो कडक भाग असतो ना हा खाली करायचा आणि असं ठेवून हे असं सगळीकडनं व्यवस्थित हे आपल्याला असं जोडत जायचं. हे असं पूर्ण सावकाश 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 हे सगळं हे जोडायचं आपल्याला असं शेवटपर्यंत. ओके. आता बघा हे सगळीकडनं आपली ही चेन अशी व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. तुम्हाला जर एकदम नसेल येत तर हाताने कच्चं करा आणि मग जोडा, नाही तर टाचण्या लावून घ्या. ठीक आहे. हे झाल्यानंतर हा जो आपला तुकडा होता हा ह्याच्यावर बरोबर ठेवायचा आणि ह्याच्यावरून ह्याच्यावरून आता हे असं पूर्ण जोडायचं. ठीक आहे. हे सगळं असं जोडून घ्यायचं. आता हे तुमच्या लक्षात असेल, ही चेनचा हा पार्ट जरा जास्तच मोठा झाला आहे, तो तेवढा आपण कट करायचा. आपण कट टू कट साईज घेतच नाही आहे, थोडंसं जास्तच घ्यायचं नेहमी, कारण कमी पडलं तर चेनला जोड लावता येत नाही, थोडी मोठी झाली तरी चालते. आणि आता हे सगळीकडनं हे असं परत एकदा जोडून घ्यायचं. हे आता बघा हे सगळीकडनं हे व्यवस्थित आपण मशीननी जोडलेलं आहे. आता ह्याला उलटवायचं, तर कुठेही आपल्याला गोलाईला कट्स वगैरे द्यायची तशी गरज नाही पडत. हे सगळं उलटवून घेतल्यानंतर आपल्याला चारीकडनं दाब शिलाई द्यायची. असं ठेवून इथून अशी छानपैकी एक दाब शिलाई देऊन घ्यायची. आता हे बघा, हे सगळीकडनं आपली प्रेस मशीन मारून झाली आहे, ज्याला दाब शिलाई म्हणतो, आणि ह्याच्यात एकदम सफाई आलेली आहे. आता काय करायचं आहे, एक छोटासा एक काळा बंद म्हणजे <clears throat> मॅक्रॉनचा धागा किंवा असा काहीतरी घ्या छोटासा, आणि हा बंद भाग जो आहे तो आतल्या साईडला घेऊन हे जे अर्ध आहे त्याला आपण असं फोल्ड केले की आपल्याला हे अर्ध दिसतं ना, ते एक्झॅक्ट सेंटर न ला, ला न लावता थोडंसं अलीकडे, आयदर ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला थोडंसं हे असं इथे जोडून घ्यायचं. आणि जोडताना लक्षात ठेवा, हे हिरवं कापड म्हणजे खालचं ह्याच्यात येता कामा नये, तर तुम्ही वाटल्यास ह्याला हाताने सुद्धा थोडंसं टाचून घेऊ शकता.
आता हे बघा, हे अर्ध्यापेक्षा थोडंसं अलीकडे किंवा अर्ध्याच्या इकडच्या बाजूला पलीकडे असं आपल्याला हे एक लूप असा जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर कापडाचा सुद्धा शिवून तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. बंद भाग या बाजूला ठेवायचा. आता हे आपल्याला हे असं फोल्ड करायचं पूर्णपणे आणि ह्याच्यातनं आता आपल्याला ही चेन चढवाय म्हणजे रायडर चढवायचं आपल्याला ह्याच्यातनं. आता ह्याच्यात बघा, हे थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, है ना. याच्या एकदम जेव्हा आपण अमोरासमोर घेतो तेव्हा आपल्याला दिसतं की हे थोडंसं मागे पुढे झालेलं आहे. ह्याला आपण कापून एकसारखं करून घ्यायचं. आणि आता हे रायडर आपल्याला चढवताना हे नाक आपल्या बाजूला ठेवायचं आणि हे किंचितच आतमध्ये घालायचं, असं खूप जास्त नाही. आणि हे चेक करायचं की हे आधी नीट जातंय की नाही, नाहीतर बरेचदा काय होतं अडकणारच असतं ते. आता हे असं अडकवून इथे हाताने धरून ठेवलं, हा उरलेला पार्ट आहे हा इथे अडकवला आणि हे असं ढकलायचं थोडंसं. हे बघा, हे असं आतमध्ये गेलं. नंतर हे हे आपलं तयार झालेलं इथपर्यंत. आता काय करायचं आपल्याला, इकडून हे इथून नाही उलटवायचं, इथून नाही, हा एक एका बाजूनी हे असं करून हे आपल्याला सावकाश उलटवायचं. त्याच्या आधी हे थोडंसं ओपन ठेवायचं किंचित आणि हे असं सगळं उलटवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, हे असं व्यवस्थित आपण हे असं उलटवून घेतलेलं आहे, बरोबर. हे झालं, हे झालं, हे इथपर्यंत आलं. आता हे असं ओपन, हे असं उघडायचं, हे असं. आता हा जो पार्ट आहे हा हा तुम्ही इकडच्या बाजूला करायचा, कुठल्या प्रिंटेड जो बाजू आहे त्या बाजूला हे असं ठेवायचं, हे असं करायचं. आणि इथून आपल्याला आता एक सरळ शिवण मारायची आहे. इथून असं शिवत यायचं इथपर्यंत आणि इथे थोडासा पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा कारण इथून आपल्याला उलटवायचं आहे. हे इथून असं सरळ शिवत यायचं, ह्याच्यावरून जाईल. हे जरासं जाड असतं तर इथे वाटल्यास तुम्ही हाताने दोन तीन टाके मारा आणि मग मशिनीचा घोडा पुढे करून मशिनीचा पाय आणि मग इथून इथपर्यंत शिवा. एवढ्या भागातून आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. आता हे बघा, आपले इथून आपण शिवत आलो ह्याच्यावरून आणि इथेच आपण थांबलोय. आता ह्या भागातून आपल्याला उलटवायचं. त्याच्या आधी ही जे जास्तीचं चेन होती ना ती एवढी कट करून टाकायची, काही गरज नाही आपल्याला. आणि इथून आता संपूर्ण पर्स आपल्याला उलटवायची.
अशा पद्धतीने. तर हे असं होईल. ह्याला परत एकदा असं हे करा, चेन हे पूर्ण उघडून घ्या. आता हा पार्ट आत ढकलायचा आणि आपल्याला हे बघा, हे प्रिंटेड आत आहे, हा भाग सगळा असा आलाय. आणि हे जे आपलं ओपन पार्ट इथे राहिला होता की नाही, हा पण आपल्याला बंद करायला हवा. तर ह्याला हे असं अलगद असं आतमध्ये वळवायचं असं. इथे तुम्ही आयदर हाताने शिवा किंवा मशीनीने शिवून टाका हे, हे एवढं ओपनिंग. ठीक आहे. आता हे इथे आपण शिवून घेतलेलं आहे आणि ह्याला पूर्णपणे आपण असं उलटवणार आहोत या अशा पद्धतीने. जास्तीचे काय धागे असतील ते आपण कट करायचे आणि ही आपली चष्म्याची केस झकासपैकी एक तयार झालेली आहे या अशा पद्धतीने, बरोबर. आता ह्याच्याहून थोडासा मोठा साईज, आता हे आपण घेतलं होतं सात इंच बाय सात इंचाचा स्क्वेअर आणि त्याचं तयार केलं होतं. ह्याच्याहून मोठा साईज जो आधी दाखवला पेन्सिल केस करायचे असले तर आठ इंच लांब किंवा नऊ इंच लांब घ्या, नऊ इंच लांब आणि सात इंच रुंद, नऊ बाय सात. बाकी सेम असंच मेथड सगळी करायची, तुमची पेन्सिल केस तयार होईल. तर आता अशा पद्धतीने तुम्ही हे तयार करून गिफ्ट म्हणूनही देऊ शकता. आणि नेहमी लक्षात ठेवा की मॅचिंगचं कापड वापरा, म्हणजे दिसायला एकदम छान दिसतं. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.